राज्यपाल नियुक्त विधान परिषद आमदारकीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील अर्धा डझन नेते इच्छुक आहेत. यापूर्वी बारापैकी सात जागा भरल्या असून पाच जागा रिक्त आहेत. यासाठी भाजपाचे माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी खासदार संजय मंडलिक, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांच्यासह भाजपाचे महेश जाधव, शिंदे सेनेचे सत्यजित कदम आदींची नावं चर्चेत आहेत. पण एकट्या कोल्हापूरला किती जागा देणार हेही महत्त्वाचं आहे. यापूर्वी काँग्रेस आघाडीचे सरकार असताना ए वाय पाटील यांचंही नाव प्रत्येक वेळी चर्चेत यायचं, परंतु त्यांना काही कधी संधी मिळालीच नाही. विधानसभेच्या इच्छुकांना गाजर दाखवण्यासाठी या पाच जागा रिक्त ठेवल्या होत्या. शिवाय विधान परिषदेचे पाच आमदार विधानसभेवर निवडून गेल्यात, त्या जागाही रिक्त होत आहेत. त्यामुळे अनेकांना आपल्याला संधी मिळेल असं वाटतं. आता विधानसभेला शब्द दिलेल्यांनी आपापल्या नेत्यांकडे प्रयत्न सुरू केले आहेत. एकाच जिल्ह्यात किती जणांना संधी देणार हे खरं असलं तरी हाळवणकर, मंडलिक व डोंगळे यांनी नेत्यांकडे निकराचे प्रयत्न सुरू केले आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर ज्यांनी आपल्याला साथ दिली त्यांच्या पाठीशी कायम राहणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. त्यामुळे लोकसभेला पराभव झाल्यावर जसे भावना गवळी यांचं पुनर्वसन झालं तसं पुनर्वसन मंडलिक यांचंही केलं जाईल अशा घडामोडी आहेत. आमदार होऊन कामं करायची आणि ताकदीनं लोकसभेला सामोरं जायचं यासाठी त्यांना बळ दिलं जाणार असल्याचं सांगण्यात येतं. तसेच जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सावकार मादनाईक यांचं नाव महायुतीकडून कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्था गटातून पुढं करण्याची शक्यता आहे. या निवडणुकीला अजून दोन वर्षाचा कालावधी आहे. तत्पूर्वी महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. आमदार सतेज पाटील हे महाविकास आघाडीकडून पुन्हा रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात कागदावर महायुती सध्या तरी भक्कम दिसते. सगळे एकसंध राहिले तरच मादनाईक सतेज पाटील यांच्यासमोर आव्हान उभे करू शकतात. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.